नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? तर मी आज माझी रेसिपीमध्ये कारलं बनवणार आहे आणि तेही कुरकुरीत कारलं. तर हे एक कारलं घेतलेलं आहे मी, ह्याचे गोल गोल काप करून घेते. हे अशा पद्धतीनं मी काप केलेले आहेत. तर हे ताटामध्ये घेते मी आणि ताटामध्ये घेऊन हे सगळं बियामधल्या काढून स्वच्छ करते. आता हे बघा मी कशा पद्धतीनं करते. तर हे कारलं गोल गोलच करून घ्यायचे, तर रिंग घ्यायचे अशा, तरच आपल्याला कुरकुरीत बनवता येते कारलं. तर मग हे नाही तर तुम्ही उभ्या पण काप करा, पण बिया मात्र काढलंच पाहिजे, मधल्या स्वच्छ केलं पाहिजे, तरच मग आपलं कारलं हे कुरकुरीत होणार आहे. तर हे का ह्या पद्धतीनं मी काढलेलं आहे असं कारलं, तर स्वच्छ केलेलं आहे. तर हे अशा पद्धतीनं स्वच्छ करा. एक बाऊल घ्यायचा आहे, बाऊलमध्ये सगळं कारलं हे ओतून घेते. तर ह्याला लागणारे मसाले आहेत, हे मसाले आहेत ते मी आता एक एक करून कारल्यामध्ये घालून घेते. ह्या पद्धतीनं तुम्ही पण करून बघा, कधीच बिघडणार नाही, कारलं कुरकुरीतच होणार. तर हे बघा, सुरुवातीला मीठ घातलं, बेसन पीठ घातले थोडंसं, कॉर्नफ्लॉवर घातलेलं थोडं, लाल तिखट घातले, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा धनापूड घातलेली आहे आणि हे हिंग घातलेला आहे थोडासा. आणि हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि एक लिंबू लागणार आहे आपल्याला, कारण आंबटपणा घातल्याशिवाय कडू का जाणार नाही कारल्याचं, थोडं का होईना आंबट पाहिजे, त्यामुळे मग मी एका लिंबाचा रस घालते. तर हे लिंबू मिक्स केल्यानंतर हे असा कलर आलेला आहे आपल्याला. आता हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर गॅसवर कढई ठेवते, आता गॅस चालू करून घेते. गॅसवरती कढई ठेवायची आहे, तेल ओतून घ्यायचं आहे थोडंसं आणि डीप फ्राय करायचं आपल्याला हे कारलं. तर हे आता कारल्याच्या ज्या फोडी आहेत सगळ्या अशा मोकळ्याच झालेल्या आहेत, काहीतरी हे झालेलं नाही. तर पटापटामध्ये मी कारलं सोडते तेलामध्ये. तर ह्या अशा पद्धतीनं खूप छान लागतं, अजिबात कडू तर अजिबातच लागणार नाही. तर मग हे आता खाली खालची बाजू तळलेली आहे, आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, खालीवरी करून घ्यायचं आहे सगळं कारलं. तर झालेलं आहे आपल्याला. प्लेटमध्ये एक टिश्यू पेपर घेऊन त्या टिश्यू पेपरवरती कारलं तुम्ही काढू शकता. हे बघा अशा पद्धतीने काढा. हे झालेलं आहे, मस्त कुरकुरीत कारलं होतं, चविष्ट पण तेवढंच होतं आणि दिसायला पण सुंदर होतं. तर बघा करून तुम्ही पण. तर हे आणखीन एक घणा आहे माझ्याकडे, ते थोडंसं आहे कारलेच्या हे, तर ते पण मी सोडून हे मिक्स करून घेतलेलं आहे, आता तेलामध्ये सोडलेले आहे. तर हे पण झालेलं आहे, आता हे पण काढून घेते मी. तर हे अशा पद्धतीनं मी कारलं बनवलेलं आहे. आता हे कारलं एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आपणाला.
आणि सजवून घ्यायचं आहे. थोडासा चाट मसाला टाकलेला आहे, माझा स्किप झालेला आहे, पण तुम्ही हे करा. आणि वरतून कोथिंबीर टाकायची आहे. तर हे अशा पद्धतीनं कुरकुरीत कारलं झालेलं आहे माझं. शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये मला जरूर सांगा की हे कुरकुरीत कारलं कशा पद्धतीनं झालेलं आहे आणि दिसायला पण सुंदर झालेलं आहे का. तर चला तर मग सबस्क्राईब करायला विसरू नका.